ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 15 पुरुषोत्तम योग, ऑडिओ क्रमांक 11, अभंगचरण 755 ते 852. भगवंत आता परमात्मा सर्वांच्या हृदयात वस्ती करून राहिला आहे हे 15व्या श्लोकात सांगतात. श्लोकातील अपोहन शब्दाचे दूर करणे, रोगादी घालवणे, शंका निवारण, विस्मरण, नाश होणे, आक्षेपांचा विचार, तर्कशक्ती, पूर्व पक्ष असे अर्थ आहेत. भगवंत अर्जुनाला सांगतात की सर्व प्राणी मात्रांच्या हृदयात प्रवेश करून मी राहिलेलो आहे. स्मृती, ज्ञान, त्यांचा नाश किंवा विस्मृती या सर्व परस्पर विरोधी भावांची उत्पत्ती परमात्म्यापासूनच होते. सर्व वेदांकडून जाणण्याजोगा योग्य असा एक परमात्माच आहे. वेदांतकृत म्हणजे वेदांतांचे उगमस्थान व वेदांचे तत्वही जाणणारा परमात्माच आहे. अंतरिक्षस्थ तेजोगोलकांचे तेज परमात्माच आहे. पृथ्वीतील आकर्षण शक्ती बनून सर्व प्राणीमात्रांना त्यानंच धारण केलेलं आहे. प्राणीमात्रातील पाचनक्रिया सुद्धा परमात्म्याचीच आहे असं आधीच्या 3 श्लोकात सांगून प्राणीमात्रांचे जीवन परमात्म्यावरच अवलंबून आहे असं भगवंताने स्पष्ट केलं. या श्लोकात सांगतात की सर्व प्राणीमात्रांमध्ये चैतन्य रूपात परमात्माच वसलेला आहे. सर्व ज्ञानाची स्मृती, नवीन ज्ञानाची प्राप्ती व ज्ञानाची मोक्षात व ब्राह्मी स्थितीत परिणती असा अर्थ जसं करंदीकर देतात. त्यांनी अपोहन शब्दाचा अर्थ मोक्ष असा घेतलेला आहे. परमात्म्याचा मनुष्य प्राण्यांशी संबंध सांगून ब्राह्मी स्थितीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग सांगणे भगवंतांना अभिप्रेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ते अपोहन शब्दाचा इतर टीकाकारांप्रमाणे विस्मृती असा अर्थ स्वीकारत नाहीत. भगवंतांनी 10व्या अध्यायातही परमात्म्याचे परस्पर विरोधी भाव कसे असतात ते बुद्धिर्ज्ञान समोह या 4 आणि 5 अशा 2 श्लोकात सांगितलं होतं. ज्ञानदेवांनी या श्लोकावर सुमारे 50 ओव्यांचं भाष्य लिहिलेलं आहे. भगवंतांनी स्मृती, ज्ञान व त्यांचा नाश यांना परमात्मा कारणीभूत आहे असंच म्हटलं होतं. आता या परस्पर विरोधी गोष्टी परमात्म्याच्याच ठिकाणी कशा राहतात ते ज्ञानदेव सांगत आहेत. पहिल्या ओवीत सरळ श्लोकाचा अनुवाद केलेला आहे. सर्व प्राणीमात्रांच्या हृदयाकाशात अहंकार रूपाने स्फुरण पावणारा तो परमात्मा आहे. पण ही गोष्ट सर्वांनाच कळत नाही, मग कोणाला कळते? ज्ञानदेव सांगतात की संतांचा सहवास, योग व ज्ञान यांच्यामध्ये अभ्यासाने प्रवेश व वैराग्ययुक्त होऊन गुरुचरणांची उपासना या योगे अज्ञान दूर होते व अहम आत्मस्वरूपी स्थिर होतो.
त्यांना असा सहजच आत्मस्वरूपाचा साक्षात्कार होतो व सुखाची प्राप्ती होते. त्यांचे अज्ञान नाहीसे होऊन स्वस्वरूपाची स्मृती जागृत होण्यासाठी परमात्माच कारणीभूत होतो. आता ज्ञानी लोकांनी जे परमात्म्याला जाणले त्याला परमात्म्याहून वेगळे कारण आहे का? परमात्मा पाहण्यास वा जाणण्यास परमात्माच कसा कारणीभूत होतो ते ज्ञानदेवाने दृष्टांताने सांगितलेले आहे. सूर्योदय झाला म्हणजे सूर्याचं दर्शन होतं. येथे सूर्याचे दर्शन होण्यास सूर्यच कारणीभूत ठरतो. तसेच स्वतःमधील परमात्मा तत्व जाणून घेण्यासही परमात्माच कारणीभूत होतो. आत्मसूर्य सुद्धा परमात्मा, द्रष्टाही तोच आणि दर्शनही त्याचच व त्याला पाहणारी दृष्टीही तोच. परमात्मा या सर्वांच्या हृदयाकाशी वसत असून सुद्धा त्याचे कोणाला ज्ञान होत नाही. अर्थातच वरील लोकांच्या विरुद्ध ज्यांचं वागणं असतं त्यांनाच. ज्ञानी लोक संतांच्या सहवासात असतात, तर अज्ञानी लोक केवळ शरीरासक्त लोकांच्या सहवासात असतात. ज्ञानी लोक योग व ज्ञानाचा अभ्यास करतात, तर अज्ञानी संसाराचीच गौरवगाथा ऐकतात आणि गातात. ज्ञानी लोक गुरुचरणांची उपासना करतात, तर अज्ञानी लोक भोग प्राप्त करून देणाऱ्यांची सेवा करतात. ज्ञानी लोकांचा अहम आत्मस्वरूपी स्थिर झालेला असतो, तर अज्ञानी लोकांचा अहम शरीराशी व शरीराला मिळणाऱ्या सुखांशी निगडीत असल्यामुळं त्यांची धडपड असते ती इहलोकी व परलोकी सुख प्राप्त करण्याची. त्यासाठी ते ज्ञानी लोकांसारखे वैराग्य धारण न करता ते फलप्राप्तीच्या इच्छेने नाना कर्मे करतात. अर्थातच त्यांना शेलक्या दुःखाचं वाटेकरी व्हावं लागतं. ज्ञानी मनुष्याला आत्मज्ञान होऊन सुख प्राप्त होतं, तर अज्ञानी मनुष्याला कर्मभोग भोगावे लागत असल्यामुळं दुःख प्राप्त होतं आणि या दोन्ही गोष्टीला परमात्माच कारणीभूत असतो. आता या परस्पर विरोधी गोष्टी एका परमात्म्यामुळेच कशा घडून येतात ते ज्ञानदेव दृष्टांतांना स्पष्ट करतात. एक परमात्माच सर्व काही झाला असला तरी सृष्टीतील विविधता व परस्पर विरोधी भावांचाही तोच जनक कसा आहे ते ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करत आहेत. परमात्म्याचे ज्ञान होण्यास परमात्माच कारणीभूत आहे, तसेच अज्ञानालाही तोच कारणीभूत आहे. ज्ञानदेव उदाहरण देऊन सांगतात की जागृत पुरुषच निद्रेला आणि स्वप्नावस्थेला कारणीभूत असतो, त्याप्रमाणेच आत्मज्ञान व अज्ञान या दोघांना परमात्माच कारणीभूत आहे. आकाशात ढग आले की सूर्य झाकला जातो आणि त्याचा प्रकाश मंद होतो. आता सूर्यावर ढग आल्यामुळं प्रकाश मंद झाला आहे हे पण सूर्यामुळेच कळतं. त्याप्रमाणेच विषयरूपी ढग आत्मस्वरूपाला झाकून टाकतात, त्यामुळे आत्मस्वरूपाचे विस्मरण अथवा अज्ञान या विषयामुळे आलेले आहे याचे प्रकाशन सुद्धा परमात्माच करतो.
प्राण्याची मूळची जागृत अवस्थाच निद्रेस व स्वप्नास कारणीभूत असते. तसेच परमात्माच जीवांच्या ज्ञानाला व अज्ञानाला कारणीभूत असतो. अंधुक प्रकाशात दोरीवर सर्पाचा आभास होतो. त्या आभासाला तसेच दोरीच्या यथार्थ ज्ञानाला दोरच कारणीभूत असतो. त्याप्रमाणे ज्ञान व अज्ञान या दोन्ही व्यवहारांना परमात्माच कारणीभूत आहे. एक परमात्माच विरोधी भाव कसे नांदवतो ते उदाहरणाने स्पष्ट केल्यानंतर ज्ञानदेव दुसऱ्या चरणाचा अर्थ स्पष्ट करतात. भगवंतांनी म्हटलं होतं की वेदेश्च सर्वैरहमेव वेद्यो, सर्व वेदांकडून मीच जाणण्यास योग्य आहे. परमात्माच ज्ञान व अज्ञानाला कारणीभूत कसा होतो, त्याचे यथार्थ स्वरूप कसं आहे ते जाणण्यास वेद गेला, पण त्या वेदाला जाणता आलं नाही. त्यामुळे त्याच्या तीन शाखा झाल्या. जणू वादविवादामुळे मतभिन्नता निर्माण होऊन तीन पंथच निर्माण व्हावेत. आणि असं असलं तरी वेदाच्या या तीनही शाखांद्वारे प्राप्त करण्याजोगा एक परमात्माच आहे. एकाच पर्वतावरून दोन नद्या उगम पावाव्यात. एकीने पूर्वेकडे तोंड करून व्हावं तर दुसरीने पश्चिमेकडे तोंड करून व्हावं. आणि अगदी दोन विरुद्ध दिशांनी त्या वाहत असल्या तरी शेवटी एकाच समुद्राला जाऊन मिळतात. त्याप्रमाणे वेदांनी परमात्म्याचे मतभिन्नतेमुळे जरी वेगवेगळ्या प्रकारे वर्णन केलं असलं तरी ते असते एका परमात्म्याच. आकाशात गंधयुक्त वायू विरून जावा त्याप्रमाणे वेद एकमेवा द्वितीयम ब्रह्म या महासिद्धांतापाशी येतात न येतात तोच परमात्म्यात विलीन होऊन जातात. मग शब्दाने वर्णन करण्यापुरते वेगळेपण त्यांच्या ठिकाणी राहत नाही, जणू काही लाजून गप्प होऊन जातात. आणि वेदही जर परमात्म्याशी एकरूप झाले तर हे ज्ञान पुन्हा जगात प्रसृत कसे होणार? तेव्हा ते ज्ञान परत परमात्माच प्रकट करतो. अशा शब्दात ज्ञानदेवांनी परमात्म्याबरोबर वेदांचाही महिमा गायला आहे. श्रुतींसह ज्यात समग्र सृष्टी लोप पावते ते शुद्ध अद्वैत ज्ञान फक्त परमात्माच जाणत असतो. हे ज्ञानदेव दृष्टांतानं स्पष्ट करतात. मनुष्य झोपला की निद्रेच्या अधीन झाल्यामुळं नानाविध स्वप्ने पाहतो. जागा झाल्यानंतर त्याची ती स्वप्नावस्था जागृतीत लोप पावते. मग जागृत झाल्यावर त्याला कळून येतं की स्वप्नातले नाना पदार्थ आपणच झालो होतो, तिथं दुसरं काहीही नव्हतं व जाग आल्यावर आपले अद्वैत पाहतो. असं उदाहरण सांगून ज्ञानदेव म्हणतात की जागृत पुरुष ज्याप्रमाणे आपली स्वप्नावस्था व जागेपण दोन्ही पाहतो, झोपलेला मी व जागृत झालेला मी असे दोन वेगवेगळे नसून आपण एकच आहोत असं त्याला ज्ञान होतं. त्याप्रमाणे परमात्मा आपले अद्वैत स्वरूप भिन्न न होता जाणत असतो आणि अद्वैत स्थिती जाणण्यासही तोच कारणीभूत असतो. पुढे ज्ञानदेव परमात्म्याची निरुपाधिक स्थिती कशी असते ते स्पष्ट करत आहेत.
परमात्माच ज्ञान व अज्ञानाला कारणीभूत होत असतो असं नाना दृष्टांताने ज्ञानदेवांनी स्पष्ट केलं. परमात्म्याला जाणणं म्हणजे परमात्म्याशी एकरूप होऊन जाणं, उपाधीसह त्यात विलीन होऊन जाणं. ज्ञानदेव दृष्टांत देतात कापराचं. कापूर पेटवला की अग्नी धडाधड उजळलेला दिसतो. जोपर्यंत अग्नी कापराच्या उपाधीशी एकरूप झालेला असतो तोपर्यंत पेटलेला दिसतो. ती कापराची उपाधी नाहीशी झाली की अग्नी विझून जातो व कापूरही पूर्णतः नाहीसा होतो. मागे राख काजळी काहीही उरत नाही. ज्ञानाग्नीने त्या कापराप्रमाणेच अज्ञान रूपी अविद्या नाहीशी होते. अज्ञान ही ज्ञान सापेक्ष गोष्ट आहे. ज्ञानाची कल्पना असेल तरच अज्ञानाची कल्पना करता येते. आता ज्ञानसापेक्ष अज्ञान ज्ञानाग्नीने नाहीसे झाल्यावर तत्सापेक्ष ज्ञानही नाहीसे होते व कापराप्रमाणे ना अज्ञानाची निशाणी उरत ना ज्ञानाची निशाणी उरत. आता अशा परिस्थितीत ज्ञान आहे असंही म्हणता येत नाही, कारण तत्सापेक्ष अज्ञान नाहीसं झालेलं असतं. व ज्ञान नाही असंही म्हणता येत नाही, कारण त्याने अज्ञानाचा नाश केलेला असतो. अशा प्रकारे अनिर्वचनीय स्थिती प्राप्त होते. ज्ञानाज्ञानातीत अशी ही विशुद्ध अवस्था आहे. अशी जागृत अवस्था प्राप्त होते तेव्हा तो परमात्मा रूपी चोर सर्व विश्वच बगलेत मारून आपल्या मागोव्यासह नाहीसा होतो. कोणतेही धागेदोरे मागे सोडत नाही. मग त्याला कोणी व कोठे पकडावं असं हे परमात्म्याचे निरुपाधिक स्वरूप आहे. ज्ञानदेवांची कापूर ही आवडती प्रतिमा आहे. ज्ञान अज्ञानासह नाहीसे होते ही परस्पर सापेक्षता कशी असते ते स्पष्ट करण्यासाठी ते या दृष्टांताचा उपयोग करतात. या प्रतिमेचा त्यांनी अमृतानुभव या ग्रंथातही उपयोग केलेला आहे. तसेच त्यांनी चोराची प्रतिमा पण अमृतानुभवात वापरलेली आहे. सर्व सिद्धांताच्या उजरिया सांडुनिया निदसुरिया आपुल्याही हात चोरिया आपणचीचे. सर्व शास्त्रांनी जरी याच्या स्वरूपावर बराच प्रकाश टाकला असला तरी ते सर्व आत्मविषयक सिद्धांत परमात्म्याने अर्धवट झोपेतील बरळणे आहे असं मानून त्यांना धुडकावून लावलेलं आहे. हे आत्मतत्व स्वतः आपल्याही हाताला चोरून राहतं असं त्याने परमात्म्याला हात चोरिया असं अमृतानुभवात म्हटलेलं आहे. अशा प्रकारे आपल्या स्वरूपाची व्याप्ती सांगता सांगता ज्ञानदेवांच्या भगवंतांनी या विषयाचा शेवट आपल्या निरुपाधिक स्वरूपाच्या ठिकाणी केला. येथे ज्ञानदेवांनी भगवंतांना कैवल्यपती म्हणजे मोक्षाचा स्वामी असं म्हटलेलं आहे. त्यावरून त्यांचा श्रीकृष्णाविषयीचा भाव स्पष्ट होतो. श्रीकृष्णाने अर्जुनाला केलेला बोध अर्जुनाच्या मनावर कसा ठसला त्याचे वर्णन ज्ञानदेव प्रतिबिंबाच्या दृष्टांतानं करत आहेत.
आकाशातील चंद्रोदय क्षीर समुद्रात प्रतिबिंबित व्हावा किंवा भिंतीवर काढलेली चित्रे त्या भिंतीसमोर असणाऱ्या आरशाच्या भिंतीत प्रतिबिंबित व्हावीत, तसा सर्व बोध अर्जुनाच्या ठाई उमटला. स्पष्ट प्रतिबिंब केव्हा दिसेल? जर पाण्याचा पृष्ठभाग संथ असेल तर, त्यावर लाटा उठत असतील तर त्यातील प्रतिबिंब पण हलेल. पण अर्जुनाचे मन पाण्यासारखे विकारांच्या लाटांनी रहित शांत व संथ होते आणि आरशाच्या पृष्ठभागासारखं स्वच्छ व निर्मळ होतं. म्हणूनच त्याच्या ठाई संपूर्ण बोध प्रकट होऊ शकला. म्हणून ज्ञानदेव अर्जुन व श्रीकृष्ण म्हणजे जणू काही एका बोधाचीच दोन रूपं आहेत असं म्हणत आहेत.
पुढे ज्ञानदेवाने श्रीकृष्णार्जुन संवाद कल्पिला आहे.
भगवंतांनी संसाराचा ऊर्ध्वमूल वृक्ष, त्याचे स्वरूप आणि विस्तार, तो छेदून टाकण्याचा उपाय, मोक्षपद गाठण्याचा मार्ग, ज्ञानी मनुष्याची लक्षणं, परमात्म्याचं स्वरूप असे विषय 1 ते 15 श्लोकात मांडले. पुढे ते अक्षर व उत्तम अशा पुरुषांचं वर्णन करणार आहेत. त्याचे कारण व संगती लावण्याच्या दृष्टीने ज्ञानदेवांनी श्रीकृष्णार्जुनांचा एक हृदय संवाद योजला आहे. ज्ञानदेवांच्या भगवंतांनी परमात्मा स्वरूपाची व्यापकता वर्णन करता करता सर्व ठिकाणी अद्वैतच कसं नांदत आहे ते सांगून आपल्या निरुपाधिक रूपात व्याख्यानाचे पर्यवसन केलं. ज्ञानदेव वर्णन करतात की स्वच्छ आरशात प्रतिबिंब उमटावं त्याप्रमाणे श्रीकृष्णांनी केलेला बोध अर्जुनाच्या मनात ठसला. परमात्मा वस्तूचे स्वरूप जसे जसे अनुभवास येते तस तशी त्या संबंधीची गोडी आणखी आणखी वाढतच जाते. भगवंत परमात्मा स्वरूपाची व्याप्ती सांगत होते व ती सांगता सांगता पुन्हा त्यांनी आपल्या निरुपाधिकत्वाकडे निर्देश केला. अर्जुन हा अनुभवी यांचा रावो म्हणजे अनुभव घेणाऱ्यांचा राजा आहे. भगवंत सांगत असलेल्या व्याख्यानातल्या एकाही मुद्द्याकडे त्याचं दुर्लक्ष होत नाही. त्यामुळे भगवंतांनी बोलता बोलता ज्या आपल्या निरुपाधिकत्वाचा निर्देश केला ते निरुपाधिकत्वच सविस्तर ऐकण्याची त्याला इच्छा झाली. म्हणून तेच अव्यंग असे निरुपाधिक रूप समजून घेण्याची आपली इच्छा त्याने भगवंतांच्या जवळ बोलून दाखवली. श्रीकृष्ण आता अर्जुनाचे नुसतेच मित्र नव्हते तर हितकर्तेही होते. त्यांना त्याला नुसताच युद्धात जय मिळवून द्यायचा होता असं नव्हे, तर त्याला आत्मस्वरूपात मिसळून घ्यायचं होतं. इतकेही द्वैत त्यांना त्याच्या ठिकाणी ठेवायचं नव्हतं. त्यामुळे अर्जुनाचा हा प्रश्न ऐकून श्रीकृष्ण सुखावले. असा श्रोता त्यांना इतक्या दिवसात मिळालाच नव्हता. म्हणून भगवंत अर्जुनाला म्हणतात की वा, फार चांगला प्रश्न विचारलास. त्याचं कारण भगवंत सांगतात की आत्मस्वरूपाची चर्चा करणे हा तर आमच्या आवडीचा विषय, पण असा विचारणारा कोणी भेटतच नाही. सर्वांना जाणून घ्यायच्या असतात त्या सांसारिक गोष्टी आणि त्या बोलणे तर भगवंतांना आवडत नाही. मग भगवंत संवाद तरी कोणाशी करणार?
पण आज बऱ्याच दिवसांनी अर्जुनासारखा श्रोता मिळाला. पुढे असा कोणी श्रोता मिळेल याची खात्री नाही. त्यामुळे अर्जुनाच्या या प्रश्नाने आपले मनोरथ सफल झाले अशी त्यांची भावना आहे. कारण परमात्म्याचे निरुपाधिक स्वरूप अर्जुनाने त्यांना विचारलेलं आहे. हे सुख अप्रतिम आहे. अद्वय स्थिती प्राप्त झाल्यानंतरही ज्याचा उपभोग घ्यावा असं वाटेल असं हे सुख आहे. आणि अर्जुनाच्या प्रश्नाच्या निमित्ताने ते सुख श्रीकृष्णांनाही भोगायला मिळणार आहे. त्यासाठी अर्जुन त्यांना सहाय्यभूतच झालेला आहे. ज्ञानदेव उपमा देतात ती आरशाची. एरवी आरसा नसेल तर आपण आपला डोळा पाहू शकत नाही, पण आरशामुळेच आपला डोळा आपल्याला पाहणं शक्य होतं. तसा अर्जुन म्हणजे जणू काही आरसाच आहे व भगवंत त्या आरशात आपले निरुपाधिक रूप पाहत आहेत. त्यामुळे त्यांना अतिशय आनंद होत आहे. तसंच भगवंतांनी केलेला उपदेश ग्रहण करण्यास अर्जुन जणू काही आरसा झाला होता. तो उपदेश जसाच्या तसा अर्जुनामध्ये प्रतिबिंबित होत होता. त्यामुळेच भगवंतांनाही आपल्या बोलांचे खरेखुरे रूप त्याच्यामध्ये पाहता येत होतं. अर्जुन जरी अज्ञान भूमिकेवरून प्रश्न विचारत होता असं भासत असलं तरी श्रीकृष्ण त्याला सांगतात की त्याला कळत नाही म्हणून त्याने प्रश्न विचारावेत व मग भगवंतांनी उत्तर द्यावं अशातला हा भाग नाही. अर्जुन सर्वज्ञ श्रोता आहे. जणू त्याने अज्ञानाचा सोंग घेतलेला आहे व सर्व जगालाच उपकृत करण्यासाठी तो भगवंतांना प्रश्न विचारत आहे. अर्जुनाच्या या भूमिकेचं भगवंतांना कौतुक वाटलं व त्यांनी अर्जुनाला प्रेमभरानं आलिंगन दिलं. ज्ञानेश्वरीत भगवंत उपदेश करत असता हर्षभराने अर्जुनाला आलिंगन देत आहेत असं वर्णन ज्ञानदेवानी अनेक ठिकाणी केलेलं आहे. ज्ञानदेव वर्णन करतात की श्रीकृष्णांनी परमात्म्याचे स्वरूप वर्णन करण्याच्या ओघात आपल्या निरुपाधिक रूपाकडे संकेत केलं, तेव्हा अर्जुनाने त्यांना आपले निरुपाधिक रूप सांगण्याची विनंती केली. अर्जुनाच्या या प्रश्नानेच भगवंतांना आनंद झाला, कारण बाकी सर्व भक्त म्हणवणारे केवळ सांसारिक गोष्टी प्राप्त करून देण्याकरता भगवंतांची विनवणी करतात, पण भगवंतांचे निरुपाधिक स्वरूप जाणून घेण्याची कोणाचीच इच्छा नसते. ज्ञानदेव वर्णन करतात की त्यामुळे त्या आनंदाच्या भरात भगवंतांनी अर्जुनाला आलिंगन दिलं व त्याच्याकडे कृपादृष्टीनं पाहिलं. ज्ञानदेवानी भगवंतांनी अर्जुनाला आलिंगन दिल्याचा प्रसंग 2-3 ठिकाणी वर्णन केलेला आहे. 6व्या अध्यायात त्यांना अर्जुनाला आलिंगन देण्याची उर्मी आली होती, पण ती त्यांनी आवरून धरली असं त्यांनी वर्णन केलं होतं. 7व्या अध्यायात वर्णन केलं आहे की अर्जुनाची प्रश्न विचारण्याची अशी काही खुबी आहे की तो जणू श्रीकृष्णांच्या अंतःकरणाला आलिंगन देण्यासाठी प्रवृत्त होतो. अंतःकरणातील गोष्ट भगवंतांच्या मुखातून काढून घेतो. 10व्या अध्यायात मात्र आपल्या विभूती सांगून झाल्यावर भगवंतांनी अर्जुनाला भेद टाकून आपले स्वरूप पाहण्यास सांगितले. तेव्हा अर्जुनाला भगवंतांच्या बोलण्यात विसंगती दिसून आली. भगवंतांचे नाम मुखात आल्याबरोबर भेद जर पळून जातो तर भेद टाका असं म्हणणं विसंगत नाही का, असं अर्जुनाला वाटत.
अर्जुनाला वाटत होतं की दैवाने आपल्या हातावर उदक सोडून श्रीकृष्णांचं दानच केलेलं आहे, अशा परिस्थितीत भेद राहीलच कसा? असे अर्जुनाचे वचन ऐकताच भगवंतांना अतिशय आनंद झाला होता व त्यांनी त्याला आनंदातिरेकाने आलिंगन दिलं होतं. अर्जुनाला सुद्धा भगवंतांचं विश्वरूप पाहून वाटत होतं की या विश्वरूपाला आलिंगन देऊन मैत्रीचा सोहळा कसा अनुभवता येणार. त्यामुळे त्याला भगवंतांना कृष्ण रूपातच पाहायचं होतं. एकूण श्रीकृष्ण व अर्जुन यांना दोघांनाही परस्परांविषयी अत्यंतिक ओढ होती. आणि म्हणून 15व्या अध्यायातही ज्ञानदेव वर्णन करतात की निरुपाधिक रूपाविषयीचा अर्जुनाचा प्रश्न ऐकून भगवंतांना अतिशय आनंद झाला व त्यांनी त्याला आनंदातिरेकाने आलिंगन दिलं आणि त्याच्याकडे पूर्ण कृपा दृष्टीनं पाहिलं आणि त्याला त्या दोघांचं एकत्व कसं आहे ते सांगितलं. श्रीकृष्ण व अर्जुन एकरूपच होते. ओठ दोन पण शब्द एकच, पाय दोन पण चालणे एकच. तसेच अर्जुनाचे विचारणे आणि भगवंतांचा अभिप्राय एकरूपच असतात. एकच अभिप्राय दोघंही प्रकट करतात. निवेदन करणारे भगवंत व पृच्छा करणारा अर्जुन हे एकरूपच आहे. अशी परिस्थिती असेल तेव्हाच तो संवाद हृदयापर्यंत पोचतो, नाहीतर नळी फुंकिली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे अशी गत होते. म्हणूनच ज्ञानदेव म्हणतात की ऐसा भुलला देवो मोहे. अर्जुनाच्या पृच्छेला देव भुलले आणि त्यांनी प्रेमाच्या भरात अर्जुनाला आलिंगन दिलं. म्हणूनच ज्ञानदेव म्हणतात की ऐसा भुलला देव मोहे. अर्जुनाच्या पृच्छेला देव भुलले व त्यांनी प्रेमाच्या भरात त्याला आलिंगन दिलं. पण नंतर त्यांच्या मनात विचार आला की हे असं आलिंगन देणं बरोबर नाही. अर्जुनाची श्रवणाबद्दल आस्था, त्याचे प्रश्न विचारणे, भगवंतांचं खरं स्वरूप जाणून घेण्याची इच्छा, या सर्वाला देव भुलले होते. त्याने भगवंतांचे निरुपाधिक रूप जाणून घेण्याची इच्छा करताच देवांना अत्यानंद झाला, कारण असा कोणी श्रोता त्यांना आज तागायत मिळालेलाच नव्हता. त्याच आनंदाच्या भरात त्यांनी अर्जुनाला आलिंगन दिलं असं ज्ञानदेव वर्णन करतात. गाढ आलिंगनात दोघेही विरघळून जात होते. इतक्यात भगवंत सावध झाले. आता या प्रसंगी असे ऐक्य योग्य नव्हे हे त्यांनी जाणलं. एरवी पदार्थाला रुची यावी म्हणून त्यात मीठ घालतात, पण गुळाच्या ढेपेत मीठ घालणे योग्य नाही. गुळाच्या ढेपेत मीठ घातले तर जशी तिची रसाळता बिघडेल त्याप्रमाणे ऐक्य प्रेमाने संवाद सुखाची रसाळता बिघडेल असा 457व्या ओवीचा अर्थ सर्वच टीकाकारांनी केलेला आहे. श्री विभाकर लेले यांनी एक वेगळा अर्थ सुचवलेला आहे. उसाच्या रसापासून गुळाची ढेप करताना त्यात थोडे क्षार मिसळले जातात, त्यामुळे ती नीट सांधली जाते. तसेच रसाळ संवाद सुख मूर्त करायचं असेल तर त्यात थोडे द्वैत भावाचं हिण मिसळायला हवं, नाहीतर पार्थाची एकरूपता झाली तर संवाद कसा घडणार? अर्जुन हा नराचा अवतार आणि श्रीकृष्ण म्हणजे नारायणाचा अवतार.
नरनारायणात भिन्नता नाही, तसेच श्रीकृष्ण व अर्जुन यांच्यात भिन्नता नाहीच, परंतु तरीही ऐक्य करण्याची ही वेळ नाही हे श्रीकृष्णांच्या लक्षात आले. त्यांनी तो ऐक्यभाव आपल्या ठाई जिरवला व अर्जुनाचा अद्वैत भाव जागृत करण्यासाठी म्हणाले की तुवा कैसा प्रश्न केला? अर्जुना, तू कोणता प्रश्न विचारला होतास बरं? अर्जुन श्रीकृष्णांनी दिलेल्या आलिंगनामुळे ऐक्यभाव प्राप्त करत होतं, जणू काही विरघळून जात होतं, त्याचं देहभान नष्ट होत होतं. इतक्यात देवाने विचारलेल्या प्रश्नामुळे तो भानावर आला. आपण कोणता प्रश्न विचारला हे त्याला आठवलं व भगवंत आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देणार म्हणून पुन्हा देहभानावर आला व देवांना म्हणाला, मी आपल्याला आपले निरुपाधिक रूप विचारलं होतं. मग अर्जुनाचा तो प्रश्न ऐकून भगवंत आपले उपाधिरहित रूप सांगण्यास प्रवृत्त झाले असं वर्णन ज्ञानदेवाने केलेले. अर्जुनाबरोबर संवाद सुख भोगत असता भगवंतांनाच अर्जुनाबरोबर ऐक्य करण्याचा मोह झालेला आहे असं ज्ञानदेवाने यापूर्वी म्हटलं होतं. 6व्या अध्यायात त्यांनी ती उर्मी मनातच दाबून ठेवली होती. ऐके द्वैताचा ठाबोची फेडी, ब्रह्मविद्या कीजेल उघडी, तरी अर्जुना पडिये हे गोडी नासेल हन. म्हणून ते तैसे बोलणे नव्हे सपातळ आड लावणे, केले मनची वेगळ वाणे भोगावया. त्यांनी द्वैत भावाचा पडदा ठेवला. बोला माझी मन मने आलिंगू सरले. अर्जुन जर भगवत रूप झाला तर आपण एकटे काय करणार? ज्याला पाहून डोळे निवावेत, ज्याच्याशी तोंड भरून बोलावं व कडकडून आलिंगन द्यावं असं आपल्याला दुसरं कोण आहे, असं भगवंतांच्या मनात विचार आला आणि त्यांनी द्वैत कायम ठेवले आणि मनानेच त्याला आलिंगन दिलं असं ज्ञानदेव वर्णन करतात. अशा प्रकारे ज्ञानदेवाने श्रीकृष्णांचे अर्जुन प्रेम वर्णिलेलं आहे. त्यामुळे आताही संवाद सुखाची गोडी चाखण्यासाठी श्रीकृष्ण व अर्जुन असा द्वैतभाव त्यांनी कायम ठेवला व अर्जुनाच्या प्रश्नास उत्तर देण्यास ते प्रवृत्त झाले. पुढे भगवंत क्षर, अक्षर व उत्तम पुरुषाचे निरूपण करणार आहेत. त्याची पार्श्वभूमी म्हणून ज्ञानदेवाने अर्जुनाच्या मुखी या प्रश्नाची योजना केलेली आहे व पुढे या प्रश्नाचं महत्व व हेतू समजावून सांगून त्यांनी आपली टीका भगवद वचनाशी जोडून घेतलेली आहे.
अर्जुनाने भगवंतांना त्यांचं निरुपाधिक स्वरूप सांगण्याची विनंती केली. मूळ वस्तूचे स्वरूप ज्या गोष्टीमुळे झाकून जाते ती उपाधी. तेव्हा मूळ वस्तू जाणून घ्यायची असेल तर ती उपाधी दूर केली पाहिजे. दोरीवर जेव्हा सापाचा भास होतो तेव्हा तिथे अज्ञान ही उपाधी असते. ती दूर झाल्यावर दोरीचे दोरी म्हणून ज्ञान होते. तसंच भगवंतांचं मूळ स्वरूप कोणत्या कारणानं झाकून गेलं आहे व ते कारण दूर केले की ते त्यांचे स्वरूप कसं असतं ते अर्जुनाला जाणून घ्यायचं आहे. 15व्या श्लोकात भगवंतांनी क्षर, अक्षर व उत्तम पुरुषाविषयी सांगायला सुरुवात केलेली आहे.
म्हणजे निरुपाधिक स्वरूप सांगायच्या ऐवजी उपाधीचंच वर्णन करत आहेत. त्यामुळं असं दिसून येतं की अर्जुनाचा प्रश्न एक व त्याला भगवंतांचं उत्तर दुसरंच. श्रोत्यांमधील हा संभ्रम दूर व्हावा म्हणून ज्ञानदेव स्पष्टीकरण देतात की भगवंत उपाधी कशी दोन प्रकारची असते ते सांगू लागले. कारण निरुपाधिक स्वरूप कसं आहे ते कळण्यासाठी आधी उपाधी कशा स्वरूपाची आहे ते कळलं पाहिजे. त्यासाठी ते दृष्टांत देतात की लोणी दह्यात आहेच, पण ते लोणी स्वरूपात दिसत नाही, त्यासाठी दही घुसळावं लागतं. दह्यातून ताकाचा अंश वेगळा केला की लोणीच राहतं. इथे दही ही लोण्याची उपाधी झाली. किंवा सोन्यात हिन मिसळलेलं असलं की सोन्याचा कस कमी होतो. त्यातून शुद्ध सोने मिळवायचं असेल तर सोन्यातील हिण जाळून टाकावं लागतं की शुद्ध सोनेच शिल्लक राहतं. येथे हिण ही सोन्याची उपाधी झाली. पाण्यावर शेवाळ साठलेलं असलं की खालचे पाणी दिसत नाही, किंबहुना तिथे पाणी आहे असं वाटतही नाही. पण पाण्यावरील शेवाळ दूर केले की निव्वळ पाणी शिल्लक राहतं. येथे शेवाळ ही पाण्याची उपाधी झाली. आकाश मेघाने व्यापले असता नेहमी निळं दिसणारं आकाश मेघामुळे मेघांच्या रंगाचे कधी काळे, कधी केशरी, तर कधी वेगवेगळ्या रंगछटांचे दिसते. पण ढग विरून गेले की गगन स्वयंसिद्ध आहेच, तेच प्रकटते. येथे ढग ही आकाशाची उपाधी झाली. किंवा धान्य जोपर्यंत कणसात असतं तोपर्यंत त्याचं मूळ स्वरूप दिसत नाही. त्यासाठी ते कणसातून वेगळे करून त्या धान्यावरील भूसही झाडून टाकलं की अचळ धान्य हाती येतं. येथे भूस ही धान्याची उपाधी आहे. त्याप्रमाणेच चैतन्य हे उपाधीने झाकलेले आहे. उपाधीनं चैतन्य उपहित झालेलं, उपाधीनं युक्त झालेलं आहे. तेव्हा निरुपाधिक स्वरूप जाणून घ्यायचं असेल तर उपाधी दूर केली पाहिजे हे ओघानं झालं. प्रत्यक्ष चैतन्य जाणले की ऐक्यच होते. त्यामुळे ते चैतन्य कसं आहे ते सांगता येत नाही. फक्त ते असं नाही असं त्याबद्दल सांगणं शक्य असतं. म्हणून तर श्रुतीने त्याचं नेती नेती असं वर्णन केलं. ज्ञानदेव उदाहरण देतात ते नववधूचे. अर्थात ही नववधू ज्ञानेश्वर कालीन तर झालीच, पण अगदी अलीकडे 20-25 वर्षापूर्वीपर्यंतची आहे. या 5-10 वर्षातली नाही हे श्रोत्यांनी लक्षात घ्यायला हवं. नववधूला जर विचारलं की यातला तुझा पती कोण, तर तिला ज्याच्याकडे बोट दाखवून विचारण्यात येते तेव्हा ती हा नाही हा नाही असं उत्तर देते. पण जेव्हा तिच्या पतीकडे बोट दाखवून विचारलं जातं की हा का तुझा पती, तेव्हा ती लाजून गप्प बसते, मौन होते. मौन राहूनही ती हाच आपला पती असल्याचा निर्देश करते. त्यावरून कळून येतं की हाच हिचा पती. त्याप्रमाणे परमात्मा वस्तू शब्दापलीकडची आहे. तिचं वर्णन शब्दाने करता येत नाही. शब्दाने करायचं झाल्यास श्रुतीवधू ती वस्तू अशी नाही एवढंच वर्णन करते. प्रत्यक्ष परमात्मा वस्तूचं वर्णन करण्यात मात्र मौन धारण करते.
शुक्ल पक्षाची प्रतिपदेची चंद्रकोर अगदी बारीक असते. ती जर आकाशात दुसऱ्याला दिसली नाही म्हणून दाखवायची असेल तर एखाद्या वृक्षाच्या फांदीचा आधार घेऊन दाखवली जाते. तसेच उपाधीच्या वर्णनाने उपाधीच्या आड लपलेली त्या निरंजनाची सूक्ष्म कला दृष्टीपथात आणून द्यावी लागते. अशा शब्दात भगवंतांनी उपाधीचं वर्णन का केलं ते सांगून ज्ञानदेव भगवंतांनी केलेले क्षर, अक्षर व परम
या पुरुषांचं वर्णन करत आहेत. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.